अंबरनाथमधील सर्वयोगी सामाजिक संघटना आणि अग्निपंख संस्था यांच्या माध्यमातून पोंगल उत्सवानिमित्त कबड्डी आणि क्रिकेटचे 3 दिवसीय सामने आयोजित करण्यात आले. Ambernath रेल्वे स्टेशन परिसरातील स्वामीनगरमध्ये दक्षिण भारतीयांची मोठी वस्ती आहे. त्यामुळे दक्षिण भारतीयांचा महत्त्वाचा उत्सव असलेल्या पोंगल उत्सवानिमित्त सर्वयोगी सामाजिक संघटना आणि अग्निपंख संस्था यांच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि मैदानी खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. या 3 दिवसीय सामन्यांच्या समारोपावेळी माजी नगरसेवक पंकज पाटील यांनी देखील हजेरी लावली होती. तसेच त्यांच्या हस्ते खेळाडूंचा सत्कार देखील करण्यात आला. तर पोंगल उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेला खेळाडू आणि प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं आयोजकांनी सांगितलं.
Ambernath सर्वयोगी सामाजिक संगठना, शास्त्रीनगर स्वामीनगर अग्निपंख संस्था के तरफ से पिछले 3 दिनों से पोंगल के निमित्त में श्री प्रदीप नाना पाटिल हमारे ब्लॉक कांग्रेस के अध्यक्ष है, उन्होंने स्पॉन्सर किया था ये प्रोग्राम। इसमें कबड्डी क्रिकेट टूर्नामेंट व गर्ल्स क्रिकेट कबड्डी टूर्नामेंट हुआ है। आज ये लास्ट का शेवट तीसरा दिन का टूर्नामेंट है कबड्डी का, आज ये समाप्त होने जा रहा है। लेकिन ये बहुत अच्छे से रिस्पांस मिला है पब्लिक का यहाँ पे हम लोग को। और आज पंकज दादा आके ये प्रोग्राम में और अच्छे से रौनक आया है, इसलिए मैं धन्यवाद चाहता हूँ पूरे टीम के तरफ से, हमारे एरिया के लोगों के तरफ से पंकज दादा व प्रदीप दादा का। और इसमें स्पेशल ऑर्गेनाइजर हमारे भीमराव जो जी है, उन्होंने स्टार्टिंग से हम लोग को सहयोग किया है और अप्रिशिएट करके हमारा प्रोग्राम को सक्सेसफुल करके दिया है। Thank you.
तर दुसरीकडे गांधीनगर परिसरात देखील पोंगल उत्सवानिमित्त क्रिकेटचे सामने आयोजित करण्यात आले होते. यावेळी माजी नगरसेवक पंकज पाटील यांच्या हस्ते खेळाडूंना बक्षीस वितरण करण्यात आलं.